पुणे ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेने शेतकऱ्यांच्या जोड व्यवसायातील दुभती जनावरे चोरी करणारी सराईत टोळी अटक करून पाच गुन्हे उघडकीस आणले असून पाच जनावरे, गुन्ह्यात वापरलेली पिकअप वाहन असा एकूण सहा लाख दहा हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. जुन्नर तालुक्यातील आंबेगावन येथील शेतकरी मधुकर रामजी गायकर, वय पासष्ट वर्ष, व्यवसाय शेती, यांच्या गोट्यातील दोन म्हशींपैकी एक म्हैस बारा डिसेंबर रोजी पहाटेच्या वेळी चोरी गेली होती. याबाबत ओतूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याबाबत पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी व अंमलदार यांची बैठक घेऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून सूचना केल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी सदर गुन्हे उघडकीस आणण्याकरता एक एक तपास पथक स्थापन केले. या पथकाने सर्व घटनांची पाहणी करून फिर्यादी व साक्षीदार यांच्याकडे चौकशी केली असता सर्व गुन्ह्यांमध्ये दुभती जनावरे ही रात्रीच्या वेळी चोरी करण्यात आली होती. त्याचप्रमाणे चारचाकी पिकअप वाहन वापर करण्यात आल्याचे निष्पन्न झाले. सीसीटीव्ही फुटेजमध्ये गुन्ह्यातील चोरी करणारे वाहन हे माळशेज घाटाकडे जात असल्याचे समोर आले. चोवीस डिसेंबर रोजी तपास पथक हे ओतूर परिसरात गुन्हे तपास करत असताना आरोपी नरेश भाऊ मोरे व त्याचा साथीदार असे पिकअप वाहनात म्हैस घेऊन विक्रीसाठी जात असून ते सध्या खुबी गावच्या जंगलाजवळ आहेत अशी बातमी मिळाली. त्यानुसार तपास पथकाने नरेश भाऊ मोरे व एकोणचाळीस वर्ष, राहणार कळवड, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, सूरज अशोक पारधी व एकोणीस वर्ष, राहणार कळवण, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे पिकअप वाहन क्रमांक एम एच शून्य पाच डी के सत्तावीस एकसष्टमधील एकूण पाच म्हशी हस्तगत करण्यात आल्या. गुन्ह्यातील आरोपी नरेश भाऊ मोरे याच्यावर जनावर चोरीचे एकूण नऊ गुन्हे दाखल आहेत. दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यास न्यायालयीन कोठडी रिमांड मंजूर करण्यात आली आहे. दुभती जनावरे शेतकऱ्यांना पुन्हा मिळाल्याने शेतकऱ्यांना व कुटुंबातील सदस्यांना आनंद झाल्याने त्यांनी पोलिसांचे कर्तव्यपूर्तीप्रती समाधान व्यक्त करून सर्वांचे आभार मानले आहेत. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमण चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू ताटे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले तसेच ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार नदीम तडवी, दिनेश साबळे, रोहित बोंबले यांनी केली आहे. Day today news, Otur.
Audio Jungle. Audio Jungle.